मी आज तुम्हाला निरोप समारंभाविषयी काही चारोळ्या सांगणार आहे. थांबवावा वाटायचा पण थांबणार नाही या निरोपाचा क्षण. थांबवावा वाटायचा पण थांबणार नाही या निरोपाचा क्षण. कायम माझ्या मनात राहील या प्रांगणातच माझे मन, या प्रांगणातच माझे मन. निरोपाच्या सोहळ्याची कधीही करू नये खंत, निरोपाच्या सोहळ्याची कधीही करू नये खंत. निरोपानंतरच्या भेटीला नसतो कधीच अंत, निरोपानंतरच्या भेटीला नसतो कधीच अंत. बोलले असेल उलटून झाल्या असतील चुका, बोलले असेल उलटून झाल्या असतील चुका. मना विसरून सारे द्या आशीर्वाद, मनात काही ठेवू नका, मनात काही ठेवू नका. निरोप द्या देण्या घेण्याचे, निरोपच पुन्हा नव्याने आपल्या भेटण्याला आहे जबाबदार, आहे जबाबदार. जीव लावले गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला, जीव लावले गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला. कसं सांगू किती दुःख होतंय तुम्हाला सोडून जाताना, कसं सांगू किती दुःख होतंय तुम्हाला सोडून जाताना. धन्यवाद.
आहे. तर आम्हाला सरांनी आणि मॅडमनी पहिली ते चौथीपर्यंत खूप सुंदर शिकवले आहे. तर सरांनी आम्हाला हसत खेळत शिकवले आहे व मॅडमनी पण हसत खेळत शिकवले आहे. सरांनी मॅडमनी आम्हाला शिक्षा दिल्या, तर शिक्षातूनच आम्ही शिकलो आहोत.
मी आत्ता पाचवीत जाणार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंडफणेवाडी. लोणकर सर आणि वाघ मॅडम आम्हाला पहिली ते चौथी खूप चांगले शिकवले आहे. आम्हाला टॅब, संगणक व स्पर्धा सहभागी होण्यात.
हां, ओके, ठीक आहे.
नाव आरव अतुल शिंदे. मी इयत्ता पाचवीत जाणार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंडफणेवाडी. हसत खेळत शिकवतात आणि मॅडम पण हसत खेळत शिकवतात. शिकवण्याबरोबर खेळही शिकवतात.
बोला.
सर आम्हाला टॅब वापराय देतात, संगणक वापराय देतात व स्पर्धाही सहभाग करतात. धन्यवाद. सगळ्यांची लाडकी शाळे. मी चौथीच्या निरोप समारंभाबद्दल बोलणार आहे. चौथीची सर्व मुलं मला खूप आवडत होती.
त्या सगळ्यातील ज्ञानेश्वरी बनसोड दिदी व संस्कृती दिदी खूप आवडायची. संस्कृती दिदी ही खूप हुशार होती. तिला आम्ही प्रश्न विचारला की ती अगदी समजावून सांगायची. ती आमच्यावर खूप प्रेम करायची व चूक झाल्यावर मारही द्यायची. अश्विन दादा माझा खूप लाड करायचा. आरव दादा मला खाऊ द्यायचा. मला चौथी खूप आवडायची. आज त्यांचा निरोप घेताना मी खूप भावूक झाले. एवढे बोलून मी माझ्या भाषेत जय हिंद.